नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की आपल्या घरामध्ये जे काही ट्यूबलाईट व फॅन्स आहेत ते रिमोट कंट्रोलवर कसे चालू बंद करता येतील. त्यासाठी आपल्याला काही रिमोट कंट्रोल्स पाहिजे. त्यासाठी आपल्याकडे हा एक रिमोट कंट्रोल आहे, बघू शकता आपण. तर हा ऑनलाईन व लोकल मार्केटला कुठे तुम्हाला जिथे उपलब्ध होईल तिथून हा असा एक रिमोट कंट्रोल स्विच आणायचा आहे. त्याबरोबरच हा एक असा रिमोट पण येतो आपल्याला. तर याचं कनेक्शन मी आज तुम्हाला शिकवणार आहे कसं करायचं. याबरोबर एवढ्या ज्या वायर्स आहेत या सर्व वायरचे कसे कनेक्शन करायचे व आपण या रिमोटच्या साहाय्याने आपले लाईट व फॅन कसे चालू बंद करू शकतो, हे सर्व मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व प्रोसेस समजावून सांगणार आहे व ते करूनही दाखवणार आहे. चला तर व्हिडिओ सुरू करू. तर आपल्याकडे हा रिमोट व रिमोट स्विच हा जो आहे तो एकदा बाजूला ठेवू व आपल्याला त्यासाठी अशा पद्धतीने मी एका बॉक्सवरती 4 होल्डर्स लावून घेतले व त्यावरती 4 बल्ब्स लावलेले आहेत. बघू शकता तुम्ही, चारही होल्डरची मी न्यूट्रल काय केली आहे, आपण इथे कॉमन न्यूट्रल केलेली आहे व एकच न्यूट्रल इथून बाहेर काढली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने प्रत्येक होल्डरला एक ही न्यूट्रल गेली आहे व इथे आपल्याला मेन न्यूट्रल द्यायची आहे. ठीक आहे, व प्रत्येक होल्डरमधून एक एक फेज वायर काढली आहे. बघू शकता तुम्ही, या होल्डरची एक फेज वायर आहे, या होल्डरची एक फेज वायर, याची फेज वायर व याची फेज वायर. अशा पद्धतीने मी हे 4 लाईट्स कसे रिमोटवर चालू बंद होतील याचं कनेक्शन तुम्हाला इथे करून दाखवणार आहे. चला तर आपण पहिले याचे सर्व बल्ब्स काढून ठेवू. ठीक आहे, अशा पद्धतीने मी सर्व याचे बल्ब्स काढून ठेवत आहे व आता आपल्याला या रिमोट जो स्विच आहे त्या स्विचचे कनेक्शन याच्यात करायचे आहे. हे बघू शकता आपण, हा रिमोट स्विच आहे. तर याच्यामध्ये हे जे पहिले आहे, हे 4 वायर जे आहेत, येलो व 2 रेड व 1 ग्रीन, हे सर्व वायर्स हे आपले पॉईंटसाठी जाणारे आहेत. म्हणजे इथून आपल्या बल्बला किंवा फॅनला सप्लाय जाणार आहे ह्या 4 वायरमधून. ठीक आहे, आणि ह्याच्या 3 वायर्स आहेत, या 3 वायरपैकी ह्या मधल्या ज्या 2 एक रेड व एक ब्लॅक वायर आहे, तर ही मेन इनपुट सप्लाय देण्यासाठी आहे. म्हणजे या स्विचला आपण इथून AC supply देणार आहोत, इथे फेज वायर देणार आहोत व इथे न्यूट्रल वायर जोडणार आहोत. ठीक आहे, व इथून आपल्याला एक कॉमन न्यूट्रल घ्यायची आहे की जी आपण या चारही बल्बला जी न्यूट्रल काढलेली आहे कॉमन, त्या न्यूट्रलला आपण ही न्यूट्रल जोडणार आहोत व इथे मेन AC supply जोडणार आहोत. चला तर आपण कनेक्शन सुरू करू व चेक करू आपलं कनेक्शन बरोबर होतंय की नाही. ठीक आहे, सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, याला इथून न्यूट्रल जोडून देणार आहोत. ही जी न्यूट्रल आहे शेवटची न्यूट्रल आपण बघू शकता, याच्यावरती डायग्राम पण दिलेला असतो, त्यानुसारही तुम्ही कनेक्शन करू शकता. यामध्ये ह्या दोन ज्या न्यूट्रल आहे त्या न्यूट्रलपैकी ही कडेची न्यूट्रल आपण लोडला देणार आहोत. म्हणजे आपला हा जो लोड आहे बल्बचा, तर त्या लोडला आपण इथे न्यूट्रल अशा पद्धतीने जोडून देणार आहोत. ठीक आहे, व इथे आपल्याला मेन न्यूट्रल द्यायचे आहे. तुम्ही बघू शकता या दोन वायर्स मी इथून काढलेल्या आहे मेन सप्लाय देण्यासाठी. रेड वायर फेज आहे इनपुट व ही इनपुट न्यूट्रल आहे. तर मी ह्या न्यूट्रलला इथे मेन न्यूट्रल जोडून देणार आहे, जेणेकरून आपल्या ह्या जो रिमोट स्विच आहे त्या स्विचला इथून न्यूट्रल जाईल. व अशाच पद्धतीने मी इथून फेज सप्लाय पण त्याला देणार आहे. ही जी रेड वायर आहे त्या न्यूट्रल शेजारचीच, हिलाच आपण इथून फेज सप्लाय देणार आहे. ही माझी मेन इनपुट फेज सप्लायची वायर आहे रेड, ती मी इथे जोडून देतो अशा पद्धतीने. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही तिन्ही वायर जोडून द्यायच्या आहेत. बघू शकता इथे मेन आपल्याला सप्लाय दिला आहे. ह्या रिमोट स्विच जो आहे त्याला इथून फेज येईल व इथून मेन न्यूट्रल येईल. ठीक आहे, दिसत असेल आपल्याला हा फेज आहे व हा न्यूट्रल आहे. व इथून आपल्याला जे काही पॉईंट्स आहेत आपले फॅन असो बल्ब असो त्या पॉईंटला आपण इथून न्यूट्रल देणार आहोत. ठीक आहे, आता हे जे 4 पॉईंट आहेत तर आपण याच्यावरती 4 पॉईंट कुठले कंट्रोल करू शकतो. मग तुम्ही ते फॅन करा किंवा तुमचे लाईट्स करा किंवा ट्यूबलाईट करा. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इथे 4 पॉईंटला 4 सप्लायच्या वायरच्या जोडून देणार आहोत. ठीक आहे, चला तर आपण सुरू करू. मी हा पॉईंट ह्या ग्रीन वायरला इथे जोडून देतो. तुम्ही कोणताही पॉईंट कुठेही जोडला तरी चालतो आता इथे. ठीक आहे, अशा पद्धतीने मी इथे हा पॉईंट जोडला एक ग्रीन वायरला. त्यानंतर दुसऱ्या रेड वायरला मी हा दुसऱ्या बल्बचा एक रेड वायर इथे जोडत आहे, म्हणजे दुसऱ्या बल्बला आपल्याला इथून फेज जाईल या रिमोट स्विचमधनं. आता हा जो दुसरा रेड वायर आहे 3 नंबरचा, तर याला पण मी एक 3 नंबरचा जो बल्ब आहे त्याची एक रेड वायर इथून जोडून देणार आहे. अशा पद्धतीने सर्व कनेक्शन व्यवस्थित करायचे आहे. तुमच्या स्विच बोर्डमध्येही तुम्ही हे डायरेक्ट कनेक्शन करू शकता स्विच बोर्ड ओपन करून. आता हा जो चौथा बल्ब आहे माझा, त्याला ही येलो वायर जी राहिली ती मी इथे जोडून घेतो. अशा पद्धतीने मी सर्व कनेक्शन पूर्ण केलं आहे. एकदा मी सर्व कनेक्शन पूर्ण आपल्याला समजावून सांगतो. आपण बघू शकता हा जो रिमोट स्विच आहे याला टोटल इथे या 7 वायर्स आहेत. ठीक आहे, 2 4 6 व 1 7, 7 वायरपैकी ह्या पहिल्या ज्या 4 वायर आहे ह्या सगळ्या आपल्याला पॉईंटसाठी जोडायच्या आहेत व ह्या ज्या मधल्या 2 रेड व ब्लॅक वायर आहेत त्या मेन इनपुट सप्लायच्या आहे व इकडेची जी ब्लॅक आहे ती आउटपुट न्यूट्रल आहे. ठीक आहे, तर मी इथे न्यूट्रल दिली आहे, आउटपुट न्यूट्रल बघू शकता तुम्ही, व इथे मेन सप्लाय दिलेला आहे. हे बघा, इथे मी आउटपुट न्यूट्रल दिली, ही इथे मेन न्यूट्रल दिली व इथे मेन फेज दिला. बघू शकता आपण ह्या 2 वायरला इथे न्यूट्रल इथे फेज व या 4 वायरला 4 पॉईंटचे कनेक्शन केले. ठीक आहे, अशा पद्धतीने आपले सर्व कनेक्शन एक करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, यातली एक वायर ही एक जॉईंट करायची राहिली बघा, तर हा एक पॉईंट आपला इथे चालू होईल. अशा पद्धतीने सर्व कनेक्शन व्यवस्थित पॅक करायचे आहे तुम्हाला.
व याच्यावरती आता इन्सुलेशन टेप लावून घ्यायचे आहे. आपण बघू शकतो की मी सर्व जे जॉईंट होते त्या सर्व जॉईंटला इथे इन्सुलेशन टेप व्यवस्थित लावून घेतला आहे. तर हे सर्व जॉईंट व्यवस्थित बॉक्समध्ये पॅक करायचे आहे. आता आपण याची टेस्टिंग घेणार आहोत. कुठेही जॉईंट उघडा ठेवायचा नाही किंवा जॉईंट लूज ठेवायचा नाही आपल्याला. ठीक आहे, अशा पद्धतीने मी सर्व जॉईंट व्यवस्थित पॅक करून घेतले आहे. आता यावर आपण सर्व जे लॅम्प आहेत आपले ते सर्व लॅम्प व्यवस्थित लावून घेणार आहोत व याची ट्रायल घेणार आहोत की सर्व आपलं कनेक्शन बरोबर झालं आहे की नाही किंवा आपण रिमोटनी हे बल्ब चालू बंद करू शकतो की नाही. ठीक आहे, तर आता आपल्याला ह्या बोर्डला सप्लाय देऊन बघायचं आहे की आपण केलेले कनेक्शन बरोबर आहे की नाही व ते रिमोटवर व्यवस्थित चालू होत आहे की नाही. चला तर आपण याला सप्लाय देऊ. ठीक आहे, अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही सप्लाय चालू केला आहे व एक आपला लॅम्प चालू झाला आहे. तर हा जो रिमोट आहे ह्या रिमोटच्या सहाय्याने मी दुसराही लॅम्प चालू बंद करू शकतो. हे बघू शकता, मी आता याच्यावरचं दुसरं बटन ऑन केलं की हा दुसरा बल्ब चालू झाला आहे. अशाच पद्धतीने मी जेव्हा तिसरं बटन दाबतो तेव्हा तिसरा बल्बही चालू होतो व चौथं दाबल्यानंतर चौथा बल्बही चालू होतो. आपण वन टाईम सर्व बल्ब एकाच वेळेला बंदही करू शकतो. तर हे बघा, सर्व बल्ब बंद झाले व एकाच टायमाला सर्व चालूही करू शकतो. हे बघ, अशा पद्धतीने सर्व बल्ब, चारही बल्ब आपले चालू झाले व एक एक बंदही करू शकतो अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता, आपण अशा पद्धतीने सर्व बल्ब चालू व बंद करू शकतो रिमोटनी. तर हे एकदम साधी व सोपी पद्धत आहे. हे कनेक्शन एकदा शिकून घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या घरातले किंवा कुठलेही बल्ब जे असतील, फॅन्स असतील ते ॲटोमॅटिक रिमोट कंट्रोलवर चालू बंद करू शकता. चला, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.